कोलकाता लेडी डॉक्टर रेप केस. एक ज्युनियर डॉक्टर जी तिच्या 36 तासाच्या शिफ्टनंतर थकल्याने जरा आराम करायला गेली होती, तिच्यावर संतापजनक घटना घडली. हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये तिच्यावर अत्याचार करून क्रूरपणे हत्या करण्यात आली. परंतु हा सर्व प्रकार अचानक घडला की कुणीतरी खूप आधी प्लॅनिंग करून हा प्रकार घडवलेला आहे? तर हा सर्व प्रकार प्लॅनिंग करून घडवून आणलेला आहे आणि ह्या प्लॅनिंगमध्ये एक दोन नाही तर तब्बल 7 जणांनी मिळून तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. आणि विशेष म्हणजे यात एका महिलेचा देखील समावेश होता. इतर वेळेस सेमिनार हॉलमध्ये सगळे आराम करायला जायचे, पण त्या दिवशी मात्र तिला एकटीला झोपायला पाठवले. थोड्या वेळातच तिचा डोळा लागल्यावर सगळे तिथे आले. दोघांनी तिचे हात पकडून तिघा चौघांनी तिला बेदम मारहाण केली. त्यानंतर तिला खालच्या बाजूने झोपवून तिच्या डोक्यावर पायाने एवढं हाणलं की तिचा मेंदू बाहेर आला आणि त्यानंतर तिचा बलात्कार करून तिचा गळा दाबून खून करण्यात आला. कोलकाता येथील RG कर मेडिकल कॉलेजमध्ये अनेक काळे धंदे होत होते. त्यामध्ये प्राचार्य आणि विभाग प्रमुख वेगवेगळ्या बहाण्यानं विद्यार्थ्यांकडून पैसे उकळवायचे आणि पैसे न दिल्यास प्रबंध सादर करणार नाही किंवा वैद्यकीय नोंदणी करून घेणार नाही अशा सतत धमक्या देत असत. त्यासोबतच हा गट सेक्स आणि ड्रग्जचं रॅकेट चालवत होते, ज्यामध्ये इंटर्न आणि हाऊस स्टाफचा देखील समावेश होता. त्यामध्ये हेरॉईन, ब्राऊन शुगर आणि अगदी कमी किमतीच्या प्रिस्क्रिप्शन ड्रगचा समावेश होता आणि त्याचा सुगावा पीडित महिलेला लागला होता. त्यामुळे तिलाही वारंवार धमक्या देणं किंवा नाईट शिफ्ट ड्युटीवर ठेवण्यात येत होतं. जेव्हा पीडित महिलेच्या मृत्यूची बातमी प्रिन्सिपलला कळली तेव्हा त्यांनी मुलीच्या आईवडिलांना मुलीची तब्येत बरी नसल्याचं सांगितलं गेलं आणि त्यानंतर थोड्या वेळातच पुन्हा फोन करून तुमच्या मुलीने आत्महत्या केल्याचं सांगितलं. त्याचबरोबर त्या सेमिनार हॉलमधील पुरावे देखील नष्ट करण्यात आले. कोलकात्याच्या काही पोलिसांवर सुद्धा संशयित म्हणून पाहिलं जात आहे, कारण पोलिसांनी बरेच पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. एवढी गंभीर घटना घडल्यानंतरही पोलिसांनी सेमिनार हॉल खुला का ठेवला, तो सील का नाही केला, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पीडित डॉक्टरच्या वडिलांनी सांगितले की जेव्हा अंत्यविधीला नेले तेव्हा तिथे 2 मृतदेह आधी होते.
पण तरीसुद्धा आमच्या मुलीच्या मृतदेहाला घाई गडबडीत अग्नी देण्यात आला. पीडित डॉक्टर वडिलांनी सांगितले की माझ्या मुलीचं स्वप्न होतं MD होऊन गोल्ड मेडलिस्ट मिळवायचं. एवढंच नाही तर स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती दिवस रात्र मेहनतही करत होती. आम्ही देखील तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घेतली होती. परंतु या नीच प्रवृत्तीच्या लोकांनी तिच्या आणि आमच्या स्वप्नांचा चुराडा केला. त्या 7 जणांमध्ये जी महिला होती तिला काहीच कसे वाटले नाही. आपल्या हिंदू संस्कृतीत एका स्त्रीला देवी मानलं गेलंय, पण आपल्या समाजात जर अशा चांडाळणी असतील तर खरंच अशा स्त्रियांना जिवंत जाळलं पाहिजे. याच्यातून एकच उघड होतं की एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीची दुश्मन बनली आहे. जर तिने पुढाकार घेऊन सर्वांना समजावलं असतं किंवा पीडित डॉक्टर महिलेला त्यांच्या प्लॅनिंगबद्दल सांगितलं असतं, पीडित महिलेला घेऊन पोलिसांकडे गेली असती तर खरंच आज चित्र वेगळं असतं. बिचारीचा जीव तरी वाचला असता.